आज आपण कुकरमध्ये बनणारी मस्त मऊ दाणेदार लापशी 5 ते 10 मिनिटामध्ये गुळाचे आणि पाण्याचे प्रमाण योग्य प्रमाण घेऊन कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी शैला आणि तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर एक वाटी गव्हाच्या रव्यासाठी हा एक वाटी गूळ मी पातेल्यामध्ये घेणार आहे. एक वाटी रव्यासाठी एक वाटी गुळाचं प्रमाण हे बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मग एक वाटी गुळाच्या तिप्पट पाणी म्हणजे 3 वाट्या पाणी मी टाकणार आहे. तर हे असं 3 वाट्या पाणी मी टाकून घेतले. एवढं पाणी पुरेसं होतं आणि छान लापशी तयार होते. तर इकडे गॅस पेटून मी हा गूळ पाण्यामध्ये वितळून घेणार आहे. आणि आता हे पातेलं बाजूला गॅसवरती ठेवून मी कुकरमध्ये लापशी बनवणार आहे. तर कुकर ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये 3 चमचे मी तूप टाकलं आहे. तूप गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 4 विलायच्या टाकल्यात. विलायचीने स्वाद छान येतो लापशीला. आणि त्या चांगल्या लालसर आपल्याला तळून घ्यायच्यात. नंतर मी हा गव्हाचा रवा घेतला आहे. मध्यम स्वरूपाचा आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. असा एक वाटी गव्हाचा रवा मी घेतलेला आहे आणि छान आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. रवा छान परतला तर लापशीची टेस्ट पण छान येते. मध्यम गॅस ठेवून आपण छान रवा परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर बदलला की मग समजायचं की रवा चांगला आपला परतला गेला आहे. तर अशा प्रकारे हळूहळू छान मंद गॅसवर आपण हा परतून घ्यायचा आहे. साधारण 1 ते 2 मिनिटे हा रवा परतायला लागलाय. बघा अशा प्रकारे छान हा रवा परतलाय. आणि आता आपण इकडे थोडीशी मध्यभागी जागा करायची आणि मी परत 1 चमचा भर तूप टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे. तर खोबऱ्याचे काप मी केले होते ते टाकलेत आणि थोडेसे काजू पण टाकलेत आणि ते याच्यामध्ये परतून घ्यायचे. मिक्स करून साधारण अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे छान. कोणी कोणी आधी तळूनही टाकतं, तर मी तळून न टाकता असेच टाकलेत.
आता काजू, खोबरं आणि आपला लापशीचा रवाही छान परतला आहे. आणि इकडे आपण गूळ आणि पाणी मिक्स करून ठेवलं होतं ना, तर ते आपल्याला चाळणीने चाळून टाकायचं आहे, कारण की गुळामध्ये कचरा असतो, तो त्याच्यामध्ये जात नाही. आणि टाकताना सावकाश टाकायचे, हाताला वाफ वगैरे लागायची शक्यता असते, तर थोडं थोडं करून टाकायचं आणि टाकल्यानंतर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. काहींचा समज असतो की गुळाच्या पाण्यामध्ये लापशी शिजत नाही, परंतु पाणी जर योग्य प्रमाणात टाकलं तर छान मऊसूत आणि दाणेदार लापशी बनते. तर आता छानपैकी उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर कुकरला झाकण लावायचे. झाकण लावल्यानंतर आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्यात. मी 3 शिट्ट्या घेतल्यात आणि 3 शिट्ट्यामध्ये छान अशी लापशी शिजलेली आहे आपली. आणि त्यानंतर खालीवर करून घ्यायची. मऊसूत शिजलेली आहे आणि दाणेदार पण बनलेली आहे. आता खालीवर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ना 1 चमचा खसखस, भाजलेली खसखस ही भाजलेली खसखस टाकायची. गोडाच्या पदार्थामध्ये खसखस, जायफळ टाकले की त्याची चव अजून वाढते. हे जायफळ मी थोडंसं किसून टाकते, तुमच्या आवडीनुसार. आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर टाकू नका. मला आवडतं मी टाकलं. आणि हे टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मऊसूत शिजलेली आहे लापशी आणि वास पण खूप घमघमाट सुटलाय. तर छान अशी लापशी तुम्ही एकदा करून बघा. पाण्याचं आणि गुळाचं प्रमाण योग्य असलं की लापशी छान दाणेदार बनते. तर 10 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. ही जसजशी थंड होते ना तसतशी घट्टसर होत जाते. आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू असेच उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.